श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी तुमच्यासाठी घेऊन आले एक नवीन व्हिडिओ. आज मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं की म्हणजे तुम्हाला कळावं की गोधडी कशी भरायची असते, त्या पद्धतीने मी व्हिडिओ केलेला. आज मी माझ्याकडे अजून माझ्याकडे खूप गोधड्या येतात शिवायला. आज 1.5 साडीची गोधडी भरायची होती, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं म्हणून मी त्या गोधडीचा व्हिडिओ टाकत आहे. हे बघा, या सगळ्या साड्या मी व्यवस्थित कट करून घेतल्या, त्यांचे खडे लेस सगळं काढून घेते. परत ज्या साड्या वर खाली लावायच्या आहेत त्या साड्या कट करून त्यांचं पाल बनवून घेते. ही एक काळ्या कलरची साडी आणि अजून एक ब्ल्यू कलरची साडी आहे, त्या दोन साड्या वरती खाली लावायच्या आहेत. त्यांचं मी या पद्धतीनं मशीनवरती पाल बनवून घेते पहिल्यांदा. आणि पाल बनवून घेतल्याच्यानंतर त्यांचीसुद्धा लेस जे काय असेल फॉल वगैरे लावलेलं असतं ते मी सगळं काढून घेते. शक्यतो काही लोक नवीन साड्या देतात, काही लोक म्हणजे थोड्या थोड्या वापरलेल्या असतात अशा साड्या देतात. ज्यांच्याकडे जशा पद्धतीनं असतील तशा साड्या मला गोधडीला लावायला वरती खाली देतात. यांनी मला जी साडी दिलेली आहे मी ती व्यवस्थित कट करून त्याचं पाल बनवून घेतलेलं आहे. हे बघा, हे थोडंसं कमी जास्त झालं आहे. कसं असतं, काही काही साड्या उंचीला जास्त असतात, काही साड्या कमी असतात, पण भरल्याच्या नंतर ते बरोबर ओके होतं, कळतं की आपल्याला कमी जास्त कुठं आहे. माझ्या अनुभवावरनं तरी मला <laughs> माहीत आहे. बघा, या पद्धतीनं मी हे बघा हे असं पाल बनवून घेते मशीनवरती की जेणेकरून मला भरण्यास सोयीस्कर जाईल. आता मी तुम्हाला गोधडी कशी भरायची ती दाखवते. बघा, ही निळ्या कलरची साडी खाली त्यांनी म्हणजे दुसरी साडी दिलेली, पण ती साडी थोडीशी खराब झालेली होती म्हणून मी ती कॅन्सल केली आणि ही साडी घालायचं ठरवलं. आणि हे बघा, ज्या ज्या मला साड्या दिलेल्या होत्या त्यांचे सगळ्यांचे खडे मी काढून घेतले, खडे काढून टाकले. खडे, लेस, फॉल जे काय असेल ते मी काढून टाकते की जेणेकरून कुठं कमी जास्त होऊ नये. आणि खडे तर पूर्ण काढून टाकते, कारण खड्यांच्यामुळे माझ्या मशीनच्या खूप सुया तुटतात, म्हणून मी खड्यांच्या साड्या शक्यतो घेतच नाही. पण तरी पण काही काही लोक असतात, थोडे थोडे कुठे तर खडे असतात, मग म्हणतात की बाबा म्हणजे आम्हाला घालायचीच आहे ती साडी, मग त्यावेळी मी खडे हाताने काढते, पण हाताने काढताना खूप त्रास होतो, नखांमध्ये ती खडे घुसतात. मग काही काही साड्यांचे मी डायरेक्ट कैचीनेच कट करून टाकते, कारण खूप त्रास होतो, नखांमधून रक्त येतं. गोधडी शिवणं म्हणजे खरंच कष्ट असतं आणि मी एकटी भरते, त्याच्यामुळे मला खूप वेळ जातो. कमीत कमी 1-1.5 तास मला गोधडी भरायला जातो. धरायला, कारण एक साईडनं धरायला गेलं की दुसऱ्या साईडनं साड्या गोळा होतात, त्याच्यामुळं हळूहळू जसं आपल्याला जमल तसं मी करते. हे बघा, या पद्धतीने मी गोधडी भरायचं माझं काम चालू असतं. ज्यावेळी माझी घरात मुलं नसतात त्यावेळी मी गोधडी भरते, कारण मुलं असले की सारखं मध्ये मध्ये करतात आणि सगळ्या गोधडी गोळा करायचा प्रयत्न असतो त्यांचा, आणि आपण पण काही बोलू शकत नाही, पोरं आहेत शेवटी. हे बघा, ह्या पद्धतीने मी गोधडी भरते.
गोधडी भरताना खूप काळजी घ्यावी लागते, कुठं साडीचा घोळ राहू नये, व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित बसली पाहिजे साडी, या पद्धतीनं भरावी लागते. गोधडी भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की सगळ्या साईडून गोधडी व्यवस्थित भरली जाते का या गोष्टीकडे लक्ष ठेवावं लागतं. त्यांनी मला एक चादर दिलेली, फाटलेली होती, मग ती एकच होती, मग आजूबाजूला बाजूला काही घालायला नव्हतं, बरं असू दे म्हटलं, मी मध्ये घालून टाकते चादर. हे बघा या पद्धतीने ती चादर मी मध्ये घालून ती आता गोधडी शिवणार आहे. मध्ये घातलेली आहे बघा ती चादर, म्हणजे जेणेकरून मध्ये आपण साईडून काही जास्त काय हे करत नाही, म्हणजे साईडून काही जास्त पातळ, थोडीफार पातळ झाली तर चालते, पण मध्ये गुबगुबीत राहावी असं माझं म्हणणं असतं. हे बघा थोडीशी फाटली होती, पण काय आता पर्याय नाही. ते जर शिवली तर एक साईडला मध्येच बरोबर ते जडपणा येतो, त्याच्यामुळे मी ती शिवली नाही, राहू दे म्हटलं तसं त्या पद्धतीनं शिवता येईल. चादर अंथरल्याच्यानंतर सगळीकडून एकसारखी मी ती करून घेते. की चादर कसं असतं, साड्यांचा जास्त घोळ येत नाही, पण चादर जड जे काय असेल ना ते जर कुठं अडकलं ना मशीनमध्ये तर तिथंच बरोबर जडपणा येतो आणि अंगाच्या खाली ते आपल्या टोच म्हणजे असं अवघडल्यासारखं होतं. त्याच्यामुळे ठराविक गोष्टींच्याकडे जास्त लक्ष देते मी. हे बघा हे स्टोल दिलेला, त्या स्टोलला पण साईडनं डिझाईन वगैरे होती, मी ते कट करून घेते. हा स्टोल आहे तो एक्स्ट्रा होता म्हणून त्या चादरीवरती जास्त येत होता म्हणून मी तो थोडासा कट केला आणि साईडला टाकून दिला. दोन स्टोल होते त्यांचे, स्टोल, चादर, जे काय साड्या असतील मी कपडे या जे काय रॉ मटेरियल असेल मी ते मी कस्टमरला सांगते, असेल तर तुम्ही मला देत जा, मी कट करून त्याच्यामध्ये घालेन. पण मला जे काही कपडे वगैरे कस्टमर देतं मी त्याचे एक्स्ट्रा पैसे घेते, कारण खूप वेळ जातो मला त्याचं कट करण्यामध्ये. आणि कस्टमर बरेच माझ्याकडे कस्टमर येतात की काही लोकं असतात की काही बायका असतात की त्या कट करून देतात, पण काही लेडीजला वेळ नसतो, जॉबला वगैरे जातात, त्याच्यामुळं त्यांना वेळ नसतो, मग ते माझ्याकडे तसंच सामान आणून देतात. मग मी माझं मी कट करते, पण सांगताना अगोदर सांगते की मला कट करण्याचे, कपडे कट करण्याचे पैसे द्या, कारण ते मला कपडे कट करताना 1.5-2 तास एका ठिकाणी बसून चौकोनी कपडे मी कट करून घेते, की जेणेकरून लेस म्हणा काही असेल असं एक्स्ट्रा तर ते काढून टाकते, की कारण ते गोधडीमध्ये भरताना ना भरल्याच्या नंतर ते एका ठिकाणी जड एका ठिकाणी कमी होतं, त्याच्यामुळं मी सगळे व्यवस्थित एकसारखे चौकोनी कपडे कट करून घेते. जो जसा कपडा असेल त्या पद्धतीने व्यवस्थित कट करून घेते. बटन्स असतात कशाला शर्टला वगैरे बटन्स असतात ते सगळे कट करून टाकते. हे बघा ह्या पद्धतीने आता ही साडी होती, याला खूप खडे होते, मला खूप इतका त्रास झाला या साडीचा, खूप खडे माझ्या नखांमध्ये टोचले, रक्तसुद्धा येत होतं, तरीसुद्धा मी ते खडे काढले, म्हणजे जेणेकरून माझ्या सुया तुटू नयेत. मग कट करूनच ही साडी मी यूज केले. हे साडी हे बघा ह्या पद्धतीने ही एक साडी आणि ही वरती ब्लॅक कलरची साडी, शेवटचा थर होता हा.
मी तो व्यवस्थित सगळीकडे टाकून घेतला. ही गुलाबी कलरची साडी टाकणार होते, पण ती साडी थोडीशी फाटली होती. कस्टमरने सुद्धा बघितली नसणार. म्हणजे कसं माणूस बायका देतात मला साड्या आणून, लक्षात येत नाही की बाबा इथं थोडीशी फाटली. एखाद्याला आपण काहीही आपण काम असू दे, आपण प्रामाणिकपणानं करावं. ती जर मी तशी साडी जर शिवून म्हणजे दिली तर ती कसं जास्त दिवस टिकणार नाही. म्हणून मग मी ती ब्ल्यू कलरची साडी खाली घातली आणि ही ब्लॅक कलरची वरती घातली आणि ती पिंक कलरची आहे ती आतमध्ये घालून घेतली. हे बघा, या पद्धतीने मी पाल व्यवस्थित सगळीकडे हांतरून घेते आणि सगळीकडून व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ना व्यवस्थित गोधडी एकसारखी येते आणि घोळ कुठे येत नाही. गोधडीचा मेन पॉईंट असतो घोळ येणार नाही. व्यवस्थित सगळीकडून एकसारखी गोधडी शिवली गेली पाहिजे, कुठेही कमी जास्त झालं नाही पाहिजे आणि चून पण नाही पडली पाहिजे. कस्टमर त्याच्याशिवाय येत नसतं. म्हणून आपण जे काय देतो, आपण जर एखाद्याचे पैसे घेत असेल तर त्या पद्धतीचं आपलं प्रामाणिकपणाचं कामसुद्धा पाहिजे. जर आपण प्रामाणिकपणानं काम केलं तर आपल्याकडं 100% कस्टमर येतातच. हा माझा अनुभव आहे. मी गेले 7 वर्ष झालं गोधड्या शिवते. खूप लांबून माझ्याकडं गोधड्या शिवायला बायका येतात आणि एकदा शिवून गेला ना तर त्यांना खूप आवडतात त्या गोधड्या. त्याच्यामुळे त्यांचा जो रिव्ह्यू असतो पाठीमागं बॅक सांगतात मला की छान झाली गोधडी. हे बघा, ह्या पद्धतीनं मी गोधडीचं पाल व्यवस्थित सगळीकडे हांतरून घेतलेलं आहे. हे बघा, ही 1.5 साडीची गोधडी आहे. हे बघा, या पद्धतीने मी सगळ्या मोठ्या दोऱ्याने टिपा मारून व्यवस्थित करून घेते आणि नंतरच मशीनवरती शिवायला घेते. ओके, जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.